बुद्धिमान मनुष्यांची काही ठळक वैशिष्ट्ये आपणास पुढील प्रमाणे सांगता येतील. एक. या लोकांना कधीही कोणत्या गोष्टीचा त्रास करून घेणे, वादविवाद करणे हे आवडत नाही. त्यांच्याविरुद्ध असणाऱ्या लोकांशी सुद्धा वाद घालण्यात त्यांना कसलाच रस नसतो. दोन. मूर्ख माणसांशी भांडत असताना ते नेहमी समोरच्या माणसाला तुझंच बरोबर आहे आणि माझेच चुकले असे बोलून ते भांडणाचा विषय जितक्या होईल तितक्या लवकर मिटवण्याचा प्रयत्न करतात. तीन. रागात असताना कोणतेही निर्णय घेत नाहीत किंवा कोणताही निर्णय पटकन देत नाहीत. इतर लोकांच्या मतांशी यांना काहीही देणे घेणे नसते. ऐकावे जनाचे करावे मनाचे ही म्हण यांच्या स्वभावाशी अगदी तंतोतंत जुळते. चार. स्वतः ही हसतात आणि दुसऱ्यांनाही हसवतात. यांच्या चेहऱ्यावर नेहमी शांतता असते, हसमुख स्वभावाचे असतात. पाच. मी खूप हुशार आहे असा बडेजाव हे लोक करत बसत नाहीत. सहा. या व्यक्तींच्या जवळ मोहावर ताबा ठेवण्याची अफाट शक्ती असते. सात. बुद्धिमान हुशार व्यक्तींना निरोगी राहायला आवडते व ते त्यासाठी निश्चयी असतात. अशा व्यक्ती व्यसने करत नाहीत व ते आपल्या आहाराला खूप महत्त्व देतात. आठ. आपण बुद्धिमान मनुष्य त्याला म्हणू शकतो जो अति हुशार व अर्धवट माणसांना सांभाळून घेऊन पुढे चालत असतो. नऊ. चुका करणे शक्यतो टाळतात आणि चुकून जरी चूक झालीच तर ती लगेच मान्यही करतात. दहा. आपल्या साथीदाराला सुद्धा हे लोक सर्व गुपिते उघडपणे सांगत नाहीत. जी गोष्ट कामाची आहे तेवढीच सांगतात. अकरा. यांना एकटे वेळ घालवायला खूपच आवडते. याउलट बुद्धिमान लोकांसोबत वेळ घालवायलाही आवडतो. आपल्या लोकांना आयुष्यात पुढे जाण्यासाठी नेहमी पाठिंबा देतात. बारा. या प्रकारच्या व्यक्ती कोणत्याही गोष्टीवर सहसा डोळे झाकून विश्वास ठेवत नाहीत. त्याची पूर्णपणे चौकशी करतात. आपल्या आयुष्यात सहजा सहजी कुणालाही स्थान देत नाहीत आणि विश्वासू माणसांना नेहमी जपण्याचा प्रयत्न करतात. तेरा. बुद्धिमान व्यक्तींची मैत्री अगदी बोटावर मोजता येईल इतक्याच लोकांबरोबर असते. त्यांचे मोजकेच मित्र मैत्रीण असतात. चौदा. समोरच्या व्यक्तीशी बोलताना नजरेला नजर भिडवून बोलतात. त्यांना बोलणाऱ्याच्या डोक्यात कोणते विचार चालू आहेत हे जाणून घ्यायचे असते. पंधरा. बुद्धिमान व्यक्ती ह्या उच्च कोटीच्या श्रोता असतात व त्यांना जी गोष्ट आवडते त्या विषयाबद्दल ते मन लावून ऐकतात.
सोळा. अशी माणसं कमी बोलतात, बोलण्याअगोदर विचार करतात, उगीचच बडबड करणे, वारंवार एकाच विषयावर बोलणे, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणे त्यांना अजिबात आवडत नाही. सतरा. नेहमी वाचन करत असतात. वाचन करणे हा त्यांचा एक छंदच असतो, त्यांना वाचनाची खूप आवड असते. एखादा आवडीचा विषय त्यांच्या हाती वाचायला सापडला तर तो पूर्णपणे वाचल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. अठरा. आयुष्यात जोखीम पत्करण्यास हे लोक नेहमी तत्पर असतात. एकोणीस. बचत करून राहिलेली रक्कम खर्च करतात. ज्या वस्तूंची गरज नाही अशा वस्तूवर वायपट खर्च करत नाहीत. तसं पाहायला गेलं तर ही सर्व सुखी माणसाचीही लक्षणं आहेत. व परंतु खास करून मला तरी असं वाटतं की सुखी माणूस आणि बुद्धिमान माणूस यात फरक तो काय? जो सुखी आहे तो बुद्धिमान असतोच असतो आणि जो बुद्धिमान आहे तो सुखी असतोच. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.